पैठण विधानसभेतील महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार दत्ता गोर्डे यांनी प्रचारात निर्विवाद आघाडी घेतली आहे. पैठण विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन थेट भेटचे प्रचारतंत्र यशस्वी ठरले आहे. विशेष म्हणजे तीस वर्षाच्या हुकुमशाही, घराणेशाही आणि दडपशाहीला मूठमाती देण्यासाठी जनतेनेच या निवडणुकीची सूत्रे हातात घेतल्याचं पाहायला मिळत आहे. पैठण विधानसभा मतदारसंघात दोनशेपेक्षा अधिक गावे आणि पंचवीस वस्त्या, वाड्या, तांडे आणि शेतवस्त्या आहेत. जाहीर सभा घेतल्यास या छोट्या गावातील मतदारांशी थेट संपर्क होत नाही. त्यामुळे या निवडणुकीत थेट भेट पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवण्यात येत आहे. अकरा दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रचारामुळे संपूर्ण विधानसभा क्षेत्र ढवळून निघाले आहे. जवळपास प्रत्येक गावात कॉर्नर बैठका, कोपरा सभा, पदयात्रा, रॅली, पत्रक वाटप, संपर्क फेरी आणि मतदारांशी चर्चा अशी प्रचार यंत्रणा सक्रिय करण्यात आली आहे. शिवाय आडूळ, विहामांडवा, नांदर या मोठ्या गावांमध्ये विरोधी पक्षनेते डॉक्टर अंबादास दानवे आणि खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या जाहीर सभा घेण्यात आल्या. त्यांना जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. बिडकीन, चितेगाव, पिंपळवाडी आणि लोहगाव येथे देखील मोठ्या जाहीर सभांचं आयोजन करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या मुख्य स्थानिक नेत्यांनी एक दिलाने प्रचारात सहभाग घेतला आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी सभापती डॉक्टर सुनील शिंदे यांनी तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षातर्फे दाखल केलेला एबी फॉर्म परत घेतलाय आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून घरवापसी केली आहे. त्यांनी प्रचाराची स्वतंत्र मोहीम हाती घेऊन ग्रामीण भागासह पैठण शहर पिंजून काढले आहे. शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख असलेल्या डॉक्टर सुनील शिंदे यांना मानणारा मोठा वर्ग पैठण नगर परिषद हद्दीतील सर्व बावीस प्रभागांमध्ये आहे. येथील मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता गोर्डे यांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. Gautam Bankar, M C N News, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.